कानात सतत मळ जमा होतो आणि याकडे तुम्ही दुर्लक्ष करता का? असं अजिबात करू नका, कारण यामुळे कानात फक्त इन्फेक्शन नाही तर यामुळे गंभीर आजार सुद्धा होऊ शकतो. मग आता यापासून बचाव करण्यासाठी तुम्ही ear cleaning करावं का, ear wax करावं का, आणि जर ear wax करायला हवं तर ते घरगुती पद्धतीने कसं करायचं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी आपण कानातला मळ काढण्यासाठी घरगुती उपाय काय करता येतील ते पाहूयात. सो नंबर वन, तेलाचे दोन तीन थेंब घाला. मोहरीचं तेल कानासाठी चांगलं आहे असं म्हटलं जातं. एका वाटीत मोहरीचं तेल घ्या, तेल कोमट करून दोन ते तीन थेंब कानात घाला. थोडा वेळ असंच राहू द्या आणि त्यानंतर कानातील घट्ट मळ आपोआप निघून जाईल. पण लक्षात राहू द्या, डॉक्टरांकडून नेहमी कानात तेल न वापरल्याचा सल्ला दिला जातो, त्यामुळे तुम्ही हवं तर हा उपाय स्किप करू शकता. नंबर दोन, ग्लिसरीन. ग्लिसरीनचा वापर करून तुम्ही कानातील मळ काढू शकता. ग्लिसरीन सुद्धा तेलाप्रमाणेच काम करतं. ग्लिसरीनचे काही थेंब तुम्हाला कानात घालायचेत आणि त्यानंतर मळ निघून जाईल. नंबर तीन, बेकिंग सोडा. बेकिंग सोडा पाण्यात मिसळून ड्रॉपरच्या साहाय्याने तुम्ही काही थेंब कानात टाकू शकता. यामुळे कानातला मळ सहजपणे निघायला मदत होईल. नंबर चार, कोमट पाणी. कोमट पाणी कानातील मळ काढण्यासाठी अगदी फायदेशीर आहे. कोमट पाण्याचे दोन तीन थेंब तुम्हाला कानामध्ये घालायचे आणि त्यानंतर तुम्हाला कान तिरका करून उभं राहायचंय, त्यामुळे कानातला मळ निघून जाईल. नंबर पाच, बदामाचं तेल. बदामाचं तेल यात मॉइश्चरायझर वाढवण्याचे गुणधर्म असतात. बदामाचं तेल कोमट करा आणि दोन ते तीन थेंब तुम्हाला कानात घालून ठेवायचे. त्यानंतर इयरबड्सच्या साहाय्याने तुम्ही कान साफ करू शकता. सो आता व्हिडिओमध्ये मी जेही घरगुती उपाय सांगितले ते बऱ्याचदा न करण्याचा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातो. मग अशा वेळेस तुम्ही इयरबड्स वापरू शकता किंवा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या की कानामध्ये खूप जास्त घट्ट मळ झाला असेल आणि तो निघत नसेल तर त्यावेळेस काय करावं. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.